यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याची एकोणसत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सभेला कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले, कराड दक्षिणचे आमदार doctor Atul Bhosale, vice chairman Jagdish Jagtap, संचालक, शेतकरी सभासद, कर्मचारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कारखान्याच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. कारखान्याची आर्थिक प्रगती, शेतकऱ्यांना दिलेली मदत, उत्पादन वाढ व आगामी योजना याबाबत सविस्तर माहिती सादर करण्यात आली. कारखान्याचे शेतकरी हित जोपासण्यासोबतच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवण्याचे ध्येय ठेवल्याचेही.
आज कारखान्याच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित राहत असताना कृष्णा सहकारी साखर कारखान्याचा सभासद म्हणून मला मनापासून एका गोष्टीचा आनंद आहे की मागच्या दहा वर्षातल्या या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये केलेल्या चांगल्या कारभारामुळे आज maharashtra मध्ये एक नंबरचा उसाला दर देण्याचं काम हे आमच्या संचालक मंडळाने केलेलं आहे, याचा मनापासून आनंद आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. कृष्णा सहकारी साखर कारखान्याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली आणि कारखान्याची स्थापना होत असताना अनेक मोठ्या लोकांनी योगदान दिलं, अनेक लोक संस्थापक मंडळामध्ये होते आणि या सगळ्या लोकांच्या आशीर्वादाने स्वर्गीय जयवंतराव आप्पांनी तीस वर्ष कारखान्याचा अध्यक्ष म्हणून कामकाज पाहण्याचा एक टप्पा पूर्ण केला आणि या तीस वर्षामध्ये बावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा दर देण्याचं काम हे स्वर्गीय आप्पा आणि त्यांच्या संचालक मंडळांनी केलं. आमचं स्वप्न होतं की आत्ता देखील महाराष्ट्रामध्ये परत एकदा एक नंबरचं स्थान शेतकऱ्याला दर देण्याच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्याला सुविधा देण्याच्या बाबतीमध्ये, सभासदांचा बहुमान करण्याच्या बाबतीमध्ये कृष्णा सहकारी साखर कारखान्याचं हवं. आणि आज ते स्वप्न पूर्ण होताना आम्हाला दिसतंय की आज राज्यामधल्या सगळ्या सहकारी साखर कारखान्यांचे दर जर का बघितले तर त्या सगळ्या सहकारी साखर कारखान्यांच्या दरामध्ये एक नंबरचा दर देण्याचं काम हे कृष्णा सहकारी साखर कारखान्यांनी केले. आज वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं चेअरमन साहेबांनी सांगितलं की दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत दहा वर्षामध्ये fair and remunerative price F R P याच्यापेक्षा एकशे चौतीस कोटी रुपये जास्तीचं देण्याचं काम कृष्णा सहकारी साखर कारखान्याने केलं. आणि एवढ्याच एकशे चौतीस कोटीवर आपण थांबलेलो नाही, तर एकोणसत्तर कोटी रुपयाची साखर मोफत सभासदाला पोहोचवलेली आहे. आणि मागच्या संचालक मंडळांनी साठ कोटी रुपयाचं कर्ज घेऊन एफ आर पी पूर्ण करण्यासाठी कर्ज घेतलं होतं, त्या कर्जाची परतफेड देखील आमच्या संचालक मंडळाने केलेली आहे. याचा अभिमान देखील मला सभासद म्हणून वाटतो. या सगळ्याचा हिशोब केला तर दोनशे चौसष्ट कोटी रुपये आगाव या संचालक मंडळाने सभासदाला देण्याच्या बाबतीमधलं काम पूर्ण केलेलं आहे. आणि ही आकडेवारी सभासदापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं ही आकडेवारी सभासदापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की आपण हे काम करावं, चौकट घालावी आणि हे आकडे आपण प्रसिद्ध करावे, कारण हे आकडे हे आमच्या अहवालामध्ये देखील आम्ही नमूद केलेले आहे. मागच्या दहा वर्षामध्ये.